नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आपण जर पाहिलं असेल तर पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त बऱ्याच शाळेमध्ये बालसभा आयोजित केली जाते. परंतु बालसभा काय आयोजित करायची, त्याचे हेतू काय असतात किंवा विद्यार्थ्यांना त्याच्यामधून काय शिकायला मिळतंय हे फार महत्त्वाचं असतं. याच संदर्भात आपण आज सुयश विद्यालय बार्शी या ठिकाणी आहोत. आपण जर पाहिलं असेल तर या ठिकाणी बालसभेचे सर्व बालगोपाल या ठिकाणी तयारी करून बसलेले आहेत. आपण जर पाहिलं असेल तर प्रत्येकाने वेगवेगळा गेटअप केलेला आहे आणि त्यांचा हेतू आहे प्रत्येकाने प्रत्येक एक महापुरुषाचा त्यांनी त्या ठिकाणी पोशाख परिधान केलेला आणि प्रत्येकाने प्रत्येकाचा एक मॅसेज आहे तो ते दाखवत आहेत. आणि मॅसेज जर पाहिला असेल तुम्ही तर ते प्रत्येकजण काही ना काही सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आपण बघितलं असेल तर तुम्ही बघा, सगळ्यांच्या हातामध्ये आहे. जे जे नेते आहेत त्यांचे प्रत्येकाचा एक हेतू होता किंवा त्यांचं एक वाक्य होतं ते ते त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतात. आणि आपण जर पाहिलं असेल तर या ठिकाणी त्यांचे शिक्षक आहेत. बालसभा काय आयोजित केली, त्याचा हेतू काय आहे आणि कशा प्रकारे या ठिकाणी कार्यक्रम झालेला आहे किंवा होतो आहे या संदर्भात थोडीशी माहिती घ्या. मॅडम, काय सांगताय तुम्ही आज सुयश विद्यालयामध्ये बालसभा आयोजित केली आहे आणि बालसभा आयोजित करण्याचा हेतू काय आहे तुमचा किंवा कशा प्रकारे तुम्ही विद्यार्थ्यांना ट्रीट करता, या बालसभेचं काय महत्त्व सांगता येईल तुम्हाला?
आम्ही बालसभेचा म्हणजे मुख्य हेतू म्हणजे विद्यार्थ्याच्या कलागुणांना वाव मिळाला पाहिजे. विद्यार्थी अभ्यासातच नाही तर जसं खेळांमध्ये पण आमच्या शाळेमध्ये आता पुढे गेलेले आहेत, तसेच त्यांचा वेगवेगळे जे कलागुण असते, सुप्त कलागुण जे फक्त वर्ग शिक्षकांनाच माहीत असते की कोणत्या मुलांमध्ये कोणते गुण लपलेले आहेत, त्यांचा म्हणजे त्यांचा विकास होण्यासाठी आम्ही ही बालसभा आयोजित केलेली आहे.
साधारणतः पाहिलं असेल की सर्व या ठिकाणी विद्यार्थी तुमचे प्रत्येक पोशाखामध्ये, महापुरुषाच्या पोशाखामध्ये त्यांना तुम्ही उभं केलं आहे. प्रत्येकाच्या हातामध्ये एक झेंडा, त्यांच्या स्वघोषणा किंवा त्यांचं एक घोषणा वाक्य होतं ते तुम्ही हिट करणार, यासाठी किती वेळ लागला, कशा प्रकारे तयारी केली, कसा रिस्पॉन्स मिळाला, याबद्दल काय सांगता येईल? काय सांगता येईल?
मुलांना आधी तयारी करून घेतली. 2-3 दिवस झाली मुलांची तयारी चालू आहे. एक एक मुलांना त्यांचे ते पाठांतर वगैरे करून किंवा मुलांकडून ते पाठांतर करून लिहायला देऊन मुलांकडून ते तयारी करून घेतली.
यामध्ये असं तुम्हाला जाणवलं का की त्यांच्यामध्ये आवड निर्माण होते किंवा त्यांना त्या व्यक्तीबद्दल एखाद्या गांधीजीचा असू देत किंवा सुभाषचंद्र बोस यांचा त्यांनी तो व्यक्तिरेखा राखा म्हणजे आज घेतलेला आहे, परंतु त्याला त्याच्याबद्दल आवड आहे का किंवा त्याच्यामध्ये त्याला काहीतरी शिकण्याचा?
मुलांना विचारल्यानंतर मुलं आपोआप म्हणतात की सर मला आज गांधीजी बनायचे किंवा मला आज महात्मा फुले बनायचे. मुलांनी स्वतःहून ते करून मुलांनी त्यातून त्यांच्या कलागुणांना वाव देऊन त्यांनी स्वतः ते पाठांतर करून त्यांचे त्यांचे गुण हे केलेले आहेत.
मुलांमध्ये
आजचा तुमचा जो विषय आहे म्हणजे प्रत्येकाने भाषण करणे किंवा यामध्ये काय काय तुम्ही आज अवगत केलेला आहे, काय प्रोग्राम आहे आजचा?
आम्ही छोटासा एक ड्रामा घेतलेला आहे, कारण की मुलांना जे आपले लीडर आहेत ते माहिती पाहिजे, त्यासाठी आम्ही हा म्हणजे बालसभेचे आयोजन केलेलं आहे. त्याच्यात आम्ही ड्रामा घेतलेला आहे. त्यामध्ये पंडित जवाहरलाल नेहरूंचे जे वैयक्तिक त्यांची एक छोटीशी स्टोरी आहे, ती आम्ही इथं सादरीकरण मुलांनी केलेले आहे. तसेच स्पीच घेतलेले आहेत आणि एक देशभक्ती गीत सुद्धा घेतलेलं आहे.
पाहिलं असेल की बालसभा घेण्याचा हेतू काय आहे की विद्यार्थ्यांमध्ये महापुरुषांची किंवा आज जे पंडित नेहरू यांच्या जयंतीनिमित्त ह्या बालसभा आयोजित केलेल्या आहे. परंतु प्रत्येकच ह्या ठिकाणी आपण पाहिलं असेल की प्रत्येक महापुरुषांची त्यांना पोशाख परिधान करून त्यांना प्रत्येकाचं नॉलेज थोडंसं दिलेलं आहे. आणि आज पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त असल्यामुळं त्यांचे संदर्भात या ठिकाणी माहिती सर्व विद्यार्थ्यांना मिळावी या संदर्भात देखील या ठिकाणी ड्रामा असेल किंवा त्यांचे स्पीचेस असेल, या सर्व प्रकारचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. बालसभेमधून नक्कीच विद्यार्थ्यांना त्या महापुरुषाचा किंवा त्या त्या महापुरुषाचे काय कार्य केलेलं आहे हे नक्कीच त्यांना माहिती व्हावं, अवगत व्हावं या संदर्भात सर्व टीचरांनी देखील 8-10 दिवस झाले प्रयत्न केले आहेत. प्रत्येकांना त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं त्यांच्या त्यांच्या आवडीनुसार नेता बनण्याचा किंवा त्या महापुरुषाचं त्यांच्यामध्ये अंगीकार करण्याचा हा योग असतो आणि तो त्यांना दिलेला असतो. त्याप्रमाणे त्यांनी केलेला असतो आणि त्यांना त्याप्रमाणे केल्याच्या नंतर तो महापुरुष त्यांना चांगल्या पद्धतीने कळतो आणि लोकांना देखील ते चांगल्या पद्धतीने सांगू शकतात. आणि आज सुयश विद्यालयामध्ये जो कार्यक्रम झालेला आहे हा अगदी चांगल्या पद्धतीने झालेला आहे, प्रत्येक शाळेमधून केला जातो आणि हा करावा, त्यातून लोकांना आणि विद्यार्थ्यांना महापुरुष काय आहेत हे आणखी नवीन पिढीला कळेल याचं मात्र नक्की. कॅमेरामॅन मी Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.
All the children should look here. The children who have given speeches should be ready to give speeches. Ready, students? Yes. Now I would like to call Mayur Chitte come on stage and tell few sentences. Pandit Jawaharlal Nehru. Good afternoon, everyone. My name is Mayur Ani Chitte. Respected principal, teacher and my friends, today we have gathered here to celebrate Children's Day, a very special day dedicated to all of us. The first Prime Minister of our country, he was very fond of children. We know that children are future of the nation. That's why we lovingly call him Chacha Nehru. Thank you and happy Children's Day to all. Good afternoon, everyone. My name is Manasvi. Today is 14 November and we are celebrating Children's Day. It is the birthday of Chacha Nehru.
And he loved all the children. This is a very special day for all. Pandit Jawaharlal Nehru, he is the first Prime Minister of India. Happy Children Day to all. Thank you. Hello everyone. Respected Principal Madam, teacher, class and my dear friends. My name is Keda Karishma Jadhav. I am here to give a speech on Children's Day. Today we come together to celebrate a day filled with joy and happiness, Children's Day. It is the birth anniversary. It is the birth anniversary of our first Prime Minister, Pandit Jawaharlal Nehru. He loved the children very much and children very much, and child is dedicated each and every child. You are bright, you are bold, grow up strong, grow up tall, make India proud, one and all. Thank you for your attention. Thank you so much. Known as Chacha Nehru, he believed that children are the future and the pillars of the nation. Thank you.